नमस्कार, आज आपण एकदम टेस्टी मऊ लुसलुशीत असा दही उपमा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये एक कप एवढं दही घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित फेटून घेणार आहोत. दही आपल्याला छानपैकी फेटून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. साधारण दोन कप एवढं आपण पाणी घेणार आहोत. एक कप दही आणि दोन कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित फेटून घेऊयात. उपमा बनवण्यासाठी आपण एक कप रवा वापरणार आहोत, त्यामुळे इथे मी एक कप दही आणि दोन कप पाणी घेतलेलं आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये साधारण दोन चमचे एवढं मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये पाव चमचा मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. दोन चमचे इथे आपण शेंगदाणे घालूयात. एक ते दोन मिनटं आपण हे तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. आता आपण इथे एक कप बारीक रवा घातलेला आहे. रवा आपल्याला तेलामध्ये एक चार ते पाच मिनटं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत एक चार ते पाच मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा उपमा चवीला अतिशय अप्रतिम लागतो. एकदा अशा पद्धतीने उपमा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण जे दही आणि पाणी घालून मिश्रण फेटून घेतलं होतं ते इथे घालूयात व आपल्याला हे हलवून घ्याय हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळी होणार नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे आपण घालणार आहोत व पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व झाकण ठेवून आपल्याला एक तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर हा उपमा व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे व आपला दही उपमा खाण्यासाठी एकदम रेडी आहे. मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे दही उपमा एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपण झाकून ठेवूयात व एक तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर हा उपमा व्यवस्थित वाफवून घेऊयात.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच प्रकारच्या भरपूर ब्रेकफास्टच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की पहा. धन्यवाद.